आज आमच्या या सांगवी नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तप्रकट दिन उत्सव मोठ्या थाटामाटाने आम्ही साजरा करतो. यामध्ये आमचे दत्तभक्त सर्व गावातले, परगावातले, सगळे आजूबाजूचे भक्त मंडळी येतात. सर्वजण येऊन आम्हाला खूप सहकार्य करतात आणि आमच्या गावाचं आम्हाला खूप मोठं मोलात योगदान आहे. सर्व गावकऱ्याच्या वतीनं आमच्या गावकऱ्यांचं सगळं मिळून आम्ही खूप दरवर्षीप्रमाणे असा उत्सव मोठा करतो. म्हणजे आमचा 15/12/2024 रविवारी आमचा सकाळी बाळ क्रीडा ग्रंथ हे सुरुवात करतो ग्रंथ आणि दुपारी ठीक 12 वाजून 5 मिनिटाला दत्त प्रगट दिन उत्सव करतो. आणि प्रगट दिन झाल्यानंतर आम्ही गावातील प्रमुख रस्त्याने भव्याने देवी पालखीची मिरवणूक काढतो आणि त्या पालखीमध्ये आमच्या हजारो भक्तगण आमच्या इथं जातात. थाटामाटा आम्ही बँड, टाळ, मृदंग सगळं विना घेऊन मोठ्या थाटामाटाने महिला मंडळ, गावातले पुरुष मंडळी, बालगोपाळ सगळेच येतात. हा, सगळे शिष्यगण येतात आणि सर्व येऊन आम्हाला खूप मोला सहकार्य करतात. आम्ही दुपारी 1 ते 5 पर्यंत आमची गावाने मिरवणूक असते आणि इथं खूप मोठं अन्नदानाचा म्हणजे खूप मोठं भंडारा आयोजन केलं जाते. त्यामध्ये आमच्या गावातले सगळे प्रतिनिधी सर्व मिळून आम्हाला सहकार्य करतात आणि गावाचं आम्हाला मोलाचं सहकार्य आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मोठ्या थाटामाटानं हा दत्त प्रकट दिन उत्सव दरवर्षी करतो. एवढंच आवाहन करतो की सर्व परिसरातील भक्तांनी या अशा शुभ अशा पर्वणीमध्ये सर्वांनी अशा या या दत्तप्रकट दिनामध्ये उत्सवाने सर्वांनी थाटामाटानं येऊन आम्हाला सहकार्य करावं. आणि त्यामध्ये यात्रा खूप मोठी भरती, सर्व दुकानदार जे काय असेल, प्रसादवाले, भंडारे, सगळे बेलफुलवाले सगळ्यांनी येऊन आम्हाला या दिंडीमध्ये, आमच्या या यात्रेमध्ये येऊन सर्वांनी सहभागी व्हावं, एवढंच मी सांगतो. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.